चाऱ्यासाठी पैसे दिले होते, चारा उगवण्यासाठी, तर त्याचा मोठा परिणाम या ठिकाणी जाणवतो आणि जिल्ह्या जिल्ह्यामध्ये पुरेल एवढा चारा या ठिकाणी आहे. आवश्यकता भासली तर अधिकचा देखील आपण चारा उपलब्ध करण्याच्या सूचना दिल्या. त्यामुळे एकंदरीत सर्व जिल्हाधिकाऱ्यांकडून आढावा घेतल्यानंतर पिण्याचं पाणी, पिण्याचे टँकर आणि जनावरांना पिण्याचं पाणी आणि चारा या बाबतीमध्ये कुठेही काही कमतरता भासू नये अशा प्रकारची सगळी तरतूद या ठिकाणी केले आणि कुठेही भासणार नाही अशा प्रकारच्या सगळ्या सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर जुने जे काही आपल्या ज्या पाणी पुरवठा योजना ज्या आहेत त्या पाणी पुरवठा योजना जुनी बिलं जी पेंडिंग आहेत, थकीत आहेत, त्यामुळे नवीन कनेक्शन देण्यासंदर्भात देखील सूचना दिल्या की जुनं जे बिल आहे ते त्याचं काय करायचं ते नंतर बघू, परंतु त्यामुळे थकीत बिलामुळे पाणी पुरवठा योजना बंद पडू नये, बंद राहू नये, त्यामुळे त्याही सूचना दिल्या आणि तशा प्रकारचं तात्काळ अंमलबजावणी होईल. आणि यामध्ये आणखी भविष्यात देखील जी आपली भूजल पातळीची मध्ये घट आलेली आहे त्यासाठी जे रिचार्जिंग आहे, पुनर्भरण आहे, या संदर्भात जलयुक्त शिवार, जलसंधारण विभाग आणि जलसंपदा विभाग यांना देखील सूचना दिल्या. वॉटर लेवल कशी वाढेल या संदर्भातलं जे काही उपाय करायचे आहेत, मग NGO आहेत, अनेक NGO आहेत, त्यामध्ये नाम फाउंडेशन आहे. या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर वीज पडून जनावरांचा किंवा जीवितहानी होते, ती टाळण्यासाठी लाइटनिंग अरेस्टर जे आहेत त्याच्यात वाढ करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. प्रत्येक जिल्ह्यामध्ये 100 पेक्षा जास्ती लाइटनिंग अरेस्टर या ठिकाणी आलं पाहिजेत, लावलं पाहिजेत. यासाठी देखील आपण तशा प्रकारची तजवीज जिल्हाधिकारी करतील. अशा प्रकारे म्हणजे एकतर आताच सध्याची परिस्थिती म्हणजे पाणी टंचाई, जनावरांच्या पाण्याचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न, चाऱ्याचा प्रश्न हा एक विषय झाला. म्हणजे टँकर कमी पडता कामा नये, चारा कमी पडता कामा नये, कुठेही दूषित पाणी जाता कामा नये आणि पुढचं जे आहे अवकाळी असेल किंवा पावसाळ्यामध्ये प्री मान्सून वर्क त्यासाठी घेण्याची काळजी, या संपूर्ण याच्यामध्ये या सर्व विषयांवर चर्चा झाली. बाबा तुम्हाला सांगतो, शेतकऱ्यांना आज तुम्हाला सांगतो कुठल्या सरकारने दिले होते मग नुकसान भरपाई 15,000 कोटी.
फक्त नावालाच झाली ती. नाही, तसं नाही.
ऐका, नाही नाही, ऐका ऐका, आपल्या सरकारने तुम्हाला सांगतो NDRF चे SDRF चे नियम डावलले, बदलले, 2 हेक्टरचे 3 हेक्टर केले, NDRF च्या दुप्पट आपण दिले. सततचा पाऊस काउंट करत होते का? सततच्या पावसाचं नुकसान आपण काउंट केलं. 15,000 कोटी रुपये आपण नुकसान हजार कोटी रुपये शेतकऱ्यांना 6,000 रुपये कोणी दिले?
शून्य पैशात विमा.
शून्य पैशात विमा.
केलं आपण मंत्रिमंडळाची बैठक घेतली, त्याच्यात 45,000 कोटी डिक्लेअर केले.
मंत्रिमंडळ बैठक. शेतकरी 1000 कोटीचा घोषणा झाल्या.
अरे बाबा, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो ते करणार आम्ही ते सगळं.
पश्चिमी वाहिन्यासाठी स्वतंत्र पैसे ठेवले.
तुम्ही आचारसंहितेत करू का?
वेळ निघून गेला.
9 महिने झाले सर,
तुम्ही काय तुम्हाला सांगतो
9 महिने झाले ना सर.
एकही काम नाही झालेलं.
35, अरे
सर, 9 महिने झाले ना सर.
9 महिने झाले सर.
9 महिने काय आता कोणी पाणी पुरवठा योजना कोण कंप्लीट करताय? कोण करताय?
शहर पाणी
आज
मंत्रिमंडळ बैठकीमध्ये
नाही नाही, ऐका ऐका, आज आपण 1 रुपयामध्ये पीक विमा योजना मराठवाड्याला लाभ नाही होणार.
सर, पीक विम्याचा एक रुपया सुद्धा मिळालेला नाही.
फक्त 57 57 रुपये अनेक जणांना मिळाले.
पीक विमा योजनेचे जे पैसे आहेत देखील सूचना दिलेल्या आहेत, ज्याला देय पैसे आहेत ते मिळतील, जो देणार नाही, जो लापरवाही करेल त्यावर कारवाई होईल.